nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ ठेवणे, पाहणे आणि इतरांना शेअर करणे पोर्नोग्राफी कायद्यानुसार गुन्हा आहे. शहरात अनेकांच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ असून इतरांना शेअर करीत असल्याबाबतची तक्रार प्राप्त झाली. सायबर सेलच्या माध्यमातून अशा मोबाईलधारकांचा शोध घेऊन त्यांच्याविरुद्ध पोर्नोग्राफी कायद्यानुसार कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती ए एस पी अशोक थोरात यांनी दिली. अलीकडे सोशल मीडियाचा जेवढा चांगला उपयोग होतो तेवढाच त्याचा दुरुपयोगही होताना दिसत आहे. पॉर्न मूव्हीज बनवणं, अश्लील कंटेंट शेअर करणं आणि चाइल्ड पोर्नोग्राफी बघणं हे सगळं I T कायद्यानुसार गुन्हा ठरते. गेल्या काही दिवसात शहरात चाइल्ड पोर्नोग्राफीच्या बऱ्याच केसेस घडत असल्याची माहिती मिळत आहे. पॉर्नोग्राफीचे अनेक व्हिडिओज मोबाईल फोनद्वारे सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. चाइल्ड पॉर्नोग्राफी बघणे कायद्याने गुन्हा आहे. शहरातील पॉर्नोग्राफीच्या विषयाची चर्चा होऊ लागली आहे. काही लोक पॉर्नोग्राफीचा बिझनेस सुद्धा करतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून पॉर्नोग्राफीचे व्हिडिओज आणि अश्लील फोटो देखील पसरवले जातात. असे आढळून आल्यास संबंधितांवर पॉर्नोग्राफी कायद्यानुसार कारवाई करण्याचा इशारा ए एस पी अशोक थोरात यांनी दिली आहे.
आपल्या खामगाव शहरामध्ये अ, बऱ्याचशा मोबाईलमध्ये एक पोर्नोग्राफिक कंटेंट असणारे वेगवेगळे व्हिडिओज, अ, काही चित्र अ, शेअर करत असल्याबाबतचे एक निनावी अर्ज खामगाव शहर पोलीस स्टेशनला प्राप्त झालेलाच आहे. त्याच्याबाबत पोलीस स्टेशनला चौकशी चालू आहे. याच्यामध्ये बरेचसे आपल्या गावातील व्यक्ती विनाकारण अशा स्वरूपाचं कंटेंट अ, वेगवेगळ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा अन्य सोशल मीडियाच्या माध्यमातून ते प्रसारित करताना दिसत आहेत. असे काही लक्षातही आलेले आहेत. आपण सायबरकडून त्याच्याबाबत माहितीही घेतो आहे आणि अशा संबंधित सर्व व्यक्तींच्या विरोधात कायदेशीर निश्चितपणाने कारवाई केली जाणार आहे. कारण Protection of Child from Sexual Offences हा पोक्सोचा जो कायदा आहे, याच्यामध्ये पोर्नोग्राफिक कंटेंट शेअर करणं, मोबाईलमध्ये ठेवणं, बघणं याच्या बाबतीमध्ये अ, गुन्हा दा म्हणून ते गणलं गेलेलं आहे. आणि अशा स्वरूपाचं जर कंटेंट आपल्या मोबाईलमध्ये आढळलं, आपण शेअर केलेलं आढळलं, त्याच्यावर कुठली कॉमेंट्स किंवा काही करताना आढळलं तर निश्चितपणाने ते गुन्हेगारी कृत्य आहे. आपल्या खामगावमध्ये असे बऱ्याच व्यक्तींकडे या बाबतीत असं करताना दिसत आहेत. या सर्व व्यक्तींच्या विरोधात निश्चितपणाने कायदेशीर कारवाई आता अ, केली जाणार आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.